ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
अध्यक्ष समारोपात त्याविषयी भाष्य करतील काय कमी पडलं असेल तर. पण शिवेंद्रराजे म्हणजे <laughs> शिवेंद्रराजे ही एक अशी शक्ती आहे की तुम्ही कुठलाही कार्यक्रम हाती घ्या, फक्त त्यांच्या मनात असावं लागतं, त्यांच्या मनातलं कोणाला कळत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात असलं की ते पाठबळ देत आहेत. आणि 12 वर्ष हे साताऱ्यातलं संमेलन व्हावं हे त्यांच्या मनात होतं. त्यांना साहित्य आस्वाद किती किंवा साहित्याचं आवड किती हा प्रश्न वेगळा, पण एक संमेलन व्हावं आणि आपल्या वडिलांनी घेतलेलं होतं ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि आज त्यांच्या वडिलांनी जी परंपरा ज्येष्ठ साहित्यिक सत्काराची सुरू केलेली आहे तीच परंपरा आपण 32 वर्षानंतर होणाऱ्या या साहित्य संमेलनात करतोय आणि 80 वर्षाच्या वर असलेल्या साहित्यिकांचा सत्कार आपण आता इथं करतोय. या कार्यक्रमासाठी ताराबाई आवर्जून उपस्थित आहेत. ताराबाईंचं मी स्वागत करतो. महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीता राजे पवार, कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत. महत्त्वाचं म्हणजे ह्या संमेलनाला पाठबळ देणारे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आमचे मित्र मार्गदर्शक खासदार नितीन पाटील, प्रभाकर घारगे माजी आमदार, उपाध्यक्ष आणि आमचे मित्र अनिल देसाई, दुसरे एक आमचे मित्र प्रदीप अण्णा विधाते, महाबळेश्वरचे लाडके नेते राजेंद्र शेठ राजपुरे, कांचनताई साळुंके संचालिका, सुनील खत्री आमचे मित्र आणि जिल्हा बँकेचे संचालक रामभाऊ लेंबे आणि दुसरे आमचे जिवलग मित्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा बँकेचे डॉक्टर राजेंद्र सरकाळे, जे लेखक सुद्धा आहेत आणि त्यांची अनेक पुस्तकं सुद्धा प्रकाशित झालेली आहेत. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं नेहमीच आमच्या कामाला पाठबळ दिलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट आवर्जून सांगायला पाहिजे की बासी मर्ढेकरांच्या घराचं नूतनीकरणाचं काम मी हातात घेतलेलं होतं आणि शेवटच्या टप्प्यात मला काही पैसे कमी पडत होते, तर शिवेंद्र राजेकडे मी बोलून जिल्हा बँकेत पत्र दिलं. आमच्याकडे पद्धत आहे शिवेंद्र राजेंना विचारल्याशिवाय अशा कुठल्या संस्थेत पत्र आम्ही देत नाही, तेव्हा त्यांना विचारून पत्र दिलं आणि सरकाळे साहेब म्हणले महाराजांच्या कानावर <laughs> नाही, आधी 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 दिलं, पाचव्या दिवशी आज संध्याकाळी ठेवते.
तर आणि नितीन काका आणि सगळ्या संचालक मंडळांनी त्यावेळेस 2 लाख रुपयाची मदत बासी मर्डेकरांच्या घराच्या नूतनीकरणाच्या कामाला दिलेली होती. त्यामुळे जिल्हा बँकेच्या ह्या कामाविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो मनापासून. आणि जिल्हा बँकेने अशा साहित्य संस्कृती वाढवण्यासाठी यापुढेही आम्हाला पाठबळ द्यावं, पुढाकार द्यावा अशी विनंती करतो. समोर जे साहित्यिक आहेत 80 वर्षाच्या वरचे, हे सगळे मान्यवर आहेत आणि साताऱ्याचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर करण्यामध्ये यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ताराबाई ह्या दिल्ली संमेलन गाजवणाऱ्या अध्यक्ष, की दिल्लीत ज्यांचा आवाज घुमला होता आणि तो अख्ख्या देशाने ऐकला, अशा ताराबाई आज तुमच्या सत्कारासाठी उपस्थित आहेत. जिल्हा बँकेचं सगळं संचालक मंडळ, खासदार नितीन काका आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे आणि ज्यांनी साहित्य चळवळ साताऱ्यातली वाढवली त्या अभयसिंह राजेंचे सुपुत्र शिवेंद्र राजे सुद्धा आपल्या सत्कारासाठी उपस्थित आहे. आम्ही आपला सत्कार करतोय म्हणजे आमचंच भाग्य आहे असं आम्ही मानतो की शाहूपुरी शाखा मावळा फाउंडेशन साहित्य महामंडळ हे आमचं भाग्य आहे की आम्हाला तुमचा सत्कार करण्याचा भाग्ययोग ह्या संमेलनामध्ये मिळाला. तर आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि
माननीय डॉक्टर तारा भवाळकर यांचं आपल्या या साहित्यिकांच्या विशेष सत्कार सोहळ्यामध्ये सर्वप्रथम मनापासून स्वागत. बँकेच्याही वतीने स्वागत होणार आहे. माननीय चेअरमन साहेबांना विनंती करेन, अध्यक्ष आपण तुम्हाला विनंती करते, बँकेच्या वतीने इथे विशेष सन्मान डॉक्टर तारा भवाळकर यांचा केला जातोय. बँकेचे अध्यक्ष श्री नितीन काका जाधव त्यांचं स्वागत करतायत आपल्या बँकेच्या वतीने. ठाणेदार साहेब आत्ता आपल्यासोबत, मघाशी सरांनी उल्लेख केला विनोद कुलकर्णींनी की ते आवर्जून अमेरिकेतनं या कार्यक्रमासाठी आलेत आणि आत्ता ग्रंथदिंडीमध्ये सुद्धा सहभाग होता त्यांचा. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत, कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. ही सर्व मंडळींच्या सक्रिय सहकार्यामुळे आपलं संमेलन उत्तम पद्धतीने पार पाडतंय आणि आज या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये आपण या ज्येष्ठ सर्व साहित्यिकांचा सन्मान, त्यांचंही मनापासून स्वागत. प्रभाकर देवबा घारगे, बँकेचे संचालक, सातारा जिल्हा बँकेचे संचालक, त्यांचंही महामंडळाच्या वतीने मनापासून स्वागत. माननीय श्री राजेंद्र राजपुरे, माननीय श्री राजेंद्र निवृत्ती राजपुरे, सातारा जिल्हा बँकेचे माननीय संचालक. श्री प्रदीप बापूसाहेब विधाते, माननीय श्री प्रदीप बापूसाहेब विधाते, माननीय संचालक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. माननीय श्री रामराव लेंभे, माननीय संचालक रामराव लेंभे यांचंही आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत. श्री सुनील रवेलचंद खत्री, तुम्हालाही मी पुढे निमंत्रित करते, आपण स्वागत स्वीकारण्यासाठी पुढे यावं. श्री सुनील रवेलचंद खत्री माननीय संचालक आहेत बँकेचे. पुढच्या सुनील खत्री सरांच्या सत्कारानंतर मी सुनीता राजे पवार यांना विनंती करते, आपण कांचन सतीश साळुंखे यांचं स्वागत करावं कार्यक्रमामध्ये. बँकेच्या संचालक कांचन सतीश साळुंखे, महामंडळाच्या कार्यवाह या नात्याने मी विनंती करते ताईंना, तुम्ही स्वागत करावं. डॉक्टर राजेंद्र सरकाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी. सावंत सर, मी तुम्हाला विनंती करते आपण करावं हे स्वागत. डॉक्टर राजेंद्र सरकाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी. पंढरपूरवरनं आवर्जून काही मंडळी आलेली आहेत महाराष्ट्र साहित्य परिषदेची, त्यांना तीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करायचा आहे, तर मी पंढरपूरच्या मंडळींना पुढे निमंत्रित करते आणि या तिघांच्याही सत्कारानंतर आपण मुख्य सत्कार सोहळ्याकडे, ज्याच्यासाठी आपण जमलेलो आहोत, सर्व ज्येष्ठ साहित्यिकांचा विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये आपण करतो आहोत. महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान पंढरपूर माननीय पहिल्यांदा ते सत्कार करतायत शिवेंद्रसिंहराजे भोसले, स्वागताध्यक्ष आहात आपण या संमेलनाचे आणि आपल्या नेतृत्वाखाली हे संमेलन आणि साताऱ्यातल्या अनेक घडामोडी उत्तम पद्धतीने सुरू असतात. उत्तम पद्धतीने आपलं सहकार्य सातारच्या अनेक क्षेत्रीय सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असतं, त्यामुळे पंढरपूरहून आपल्यासाठी हा खास हार इथे आलेला आहे. या सर्व मंडळींनी इच्छा व्यक्त केली आहे तुमचा सन्मान करायची. महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी सरांचा ते सन्मान करू इच्छित आहेत, मी त्यांना विनंती करते आपण हा करावा. पंढरपूरवरनं येतो तेव्हा तो सत्कार नसतो, सगळेच जण मानतो, त्यामुळे हा केवळ सत्कार म्हणून याकडे आपण नको पाहायला, हा आशीर्वाद आहे आणि हा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांना मिळतो आहे. महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी सर.
विनोद कुलकर्णी सर, त्यांचंही या कार्यक्रमामध्ये पंढरपूरच्या सर्व मंडळींनी सन्मान करतायत. ज्यांच्या संकल्पनेतनं किंबहुना जे स्वप्न साकारण्यासाठीच या शाहूपुरी शाखेची स्थापना विनोद कुलकर्णी सरांनी केलेली होती, त्या स्वप्नपूर्तीच्या पूर्वसंध्येवरती पंढरपूरवरनं त्यांना हा आशीर्वाद मिळतोय असं आम्ही सगळे समजतो आणि आम्हाला या आशीर्वादाचा मनापासून आनंद आहे. आणि व्यासपीठावरती आसनस्थ असलेले आपल्या सर्वांच्याच आदराच्या ठिकाणी असलेल्या आदरणीय डॉक्टर तारा भवाळकर, पंढरपूरवरनं हा सन्मान आपल्यासाठी सुद्धा आलेला आहे. आपण त्याचा स्वीकार करावा आणि पंढरपूरहून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करते आपण त्यांचा सन्मान करावा. म्हणून उभ्या महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं हे नाव मूळचे सातारचे आहेत आणि या कार्यक्रमासाठी सर आवर्जून पुण्याहून या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ, बालसाहित्यातही सरांनी काम केलेलं आहे. शिक्षण क्षेत्राविषयी सखोल चिंतन केलेले माननीय श्री न. म. जोशी सर, आंबेडकरांचं चरित्र त्यांनी लिहिलेले, चरित्र कथा लिहिलेल्या आहेत. अलीकडेच लिहिलेलं लालकृष्ण अडवाणी यांचं चरित्र अतिशय गाजलेलं आहे. बखर सारस्वताची हे त्यांचं आत्मचरित्र. बालकुमार साहित्य चळवळीमध्ये प्रदीर्घ काळ सरांचा मोठं योगदान राहिलेलं आहे. माननीय श्री न. म. जोशी. डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते आज आपण त्यांचा विशेष सन्मान इथे करतो आहोत. डॉक्टर नलिनी महाडिक यांना मी पुढे व्यासपीठावरती निमंत्रित करते. माननीय डॉक्टर नलिनी महाडिक, आपण कृपया व्यासपीठावरती यावं आणि डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. त्यांना हे छोटं स्टेजही थोडं अडचणीचं आहे याची आम्हाला कल्पना आहे आणि म्हणूनच मोठ्या स्टेजचा आम्ही विचारच केला नाही. या छोट्या स्टेजची बांधणी करून आपण या सगळ्यांच्या सोयीसाठी म्हणून खाली घेतलेला आहे कार्यक्रम हा. डॉक्टर नलिनी महाडिक यांचं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आणि डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते त्यांचा हा विशेष सन्मान. भोवरा, वंश, इभ्रत यासारखे त्यांचे 9 कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. 5 कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. समीक्षा ग्रंथाचं संपादन, संशोधन यामध्ये गेली कित्येक वर्ष डॉक्टर नलिनी महाडिक कार्यरत आहेत. आज संमेलनाच्या उद्घाटनाच्या पूर्वसंध्येवरती आपण त्यांना विशेषत्वाने सन्मानित करतो आहोत.
माननीय श्री म. V. Kolhatkar पुढचे आपले सत्कार मूर्ती. माननीय श्री म. V. Kolhatkar, माननीय संभाजीराव पाटणे सरांना मी सन्मानाने पुढे निमंत्रित करते. सातारा जिल्ह्यातले ज्येष्ठ साहित्यिक म्हणून संभाजीराव पाटणे आपला सगळ्यांना सुपरिचित आहेत. आपल्यापैकी माझ्यासकट अनेकांनी सरांना अनेकदा ऐकलेलं आहे, त्यांचे लेख वाचलेले आहेत विविध मासिकं आणि दैनिकांमधून येणारे. छत्रपती प्रतापसिंह महाराज थोरले यांचं चरित्र पाटणे सरांनी लिहिलेलं आहे. सातारचे कोहिनूर या विशेष ग्रंथाचं लेखन सरांनी केलं. ज्येष्ठ विचारवंत आणि 1993मध्ये सातारला जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्याच्या संयोजनामध्ये सरांचा अतिशय मोलाचा वाटा होता. ग्रंथालय संघाचे अध्यक्ष म्हणून ते काम करतात. अनेकविध मान्यवरांची चरित्र आणि गौरव ग्रंथ, स्मरणिकेचं संपादन सरांनी केलेलं आहे आणि त्यांच्या प्रदीर्घ कार्याची, साहित्यिक कार्याची दखल घेत अनेकविध म्हणजे सातारा जिल्ह्यापासून ते राज्यस्तरापर्यंत अनेकविध पुरस्कारांनी सरांना सन्मानित केलेलं आहे. आज आपण त्यांना डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते विशेष सत्कार त्यांचा करतो आहोत. मी पुढच्या सत्कार मूर्तींना व्यासपीठावरती निमंत्रित करेन. पुढचे सत्कार मूर्ती आहेत श्री रवींद्र बेडकिहाळ. आपण कृपया व्यासपीठावरती यावं. ही सर्व मंडळी ज्येष्ठ श्रेष्ठ तर आहेतच, पण वयाच्या या टप्प्यावरती सुद्धा साहित्य क्षेत्रामध्ये आजही कार्यरत आहेत आणि त्यातलंच एक नाव श्री रवींद्र बेडकिहाळ सरांचं. बाळशास्त्री जांभेकर यांच्या समग्र वाङ्मयाचे 3 खंड प्रकाशित केलेले आहेत. अनेक चरित्र ग्रंथ सरांनी लिहिलेले आहेत, ते प्रकाशित झालेले आहेत. मुलांसाठी राजर्षी शाहू याचं लेखन सरांनी केलेलं आहे. त्यांचे काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषदेशी ते जवळनं निगडीत होते, बराच काळ सदस्य होते. यशवंतराव चव्हाण साहित्य संमेलनाचं आयोजन करतात. लोकजागर या वृत्तपत्राचे संपादक आहेत. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीसाठी सातत्याने प्रयत्न करणारं नाव हे रवींद्र बेडकिहाळ सरांचं आहे. भारती विद्यापीठाचे सदस्य असलेल्या सरांचा आज आपण विशेष सन्मान इथे करतो आहोत. यानंतर मी निमंत्रित करेन माननीय श्री सतीश कुलकर्णी, आपण कृपया व्यासपीठावरती यावं. सतीश कुलकर्णी सरांचं आपण व्यासपीठावरती स्वागत करूया. वाईच्या विश्वकोश कार्यालयामध्ये प्रदीर्घकाळ संपादक म्हणून सरांनी काम केलेलं आहे.
आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचा त्यांना प्रदीर्घ सहवास मिळाला. वयाच्या 10व्या वर्षापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांकडे ओढले गेले आणि हा त्यांचा विशेष अभ्यासाचा विषय पुढे त्यांनी आयुष्यभर जोपासला. 2000हून अधिक लेख त्यांनी लिहिलेले आहेत आणि त्यांची स्वतःची ग्रंथसंपदा ही 10,000 पुस्तकांपेक्षा जास्त आहे. आज आपण त्यांना विशेषत्वाने इथे सन्मानित करतो आहोत. अशी सर्व मंडळी आपल्याला प्रेरणा देत असतात, उत्तम वाचक म्हणून आपल्याला घडवत असतात. माननीय श्री वीणा लांडगे सर, मी तुम्हाला सन्मानासाठी व्यासपीठावरती निमंत्रित करते. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक राज्य पुरस्कार प्राप्त, सातारा ग्रंथ महोत्सवाचे उपाध्यक्ष, अनेक संस्था आणि शिक्षण क्षेत्राशी अत्यंत जवळनं निगडीत असलेले सर, त्यांच्या आदर्श शिक्षकाच्या पुरस्काराची रक्कम त्यामध्ये त्यांनी अधिक भर घालून ग्रामीण भागातल्या शिक्षकांना पुढे येण्यासाठी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने आदर्श शिक्षकांचा पुरस्कार स्वखर्चातनं सुरू केला होता. शिक्षणाची मनापासून तळमळ असलेलं एक नाव माननीय वीणा लांडगे सर. या पुढच्या सत्कारासाठी मी निमंत्रित करेन प्राचार्य रमणलाल शहा आपणाला. आपण कृपया व्यासपीठावरती यावं. माननीय प्राचार्य रमणलाल शहा, मी आपल्याला अतिशय सन्मानाने व्यासपीठावरती निमंत्रित करते. सातारकरांना अत्यंत सुपरिचित असलेलं हे नाव, संत साहित्याचे उत्तम अभ्यासक, आत्मकथन, ज्ञानेश्वरीवरती चिंतन लेखन त्यांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरती चरित्र ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. ज्ञानेश्वरी, अमृत संजीवनी, आनंदाचे डोही त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. यशवंतराव चव्हाण यांचंही चरित्र त्यांनी लिहिलेलं आहे. जिंकू दाही दिशा, आम्ही जिंकला संसार, तुकाराम महाराजांचे चरित्र. सातारकरांना त्यांच्या प्रदीर्घ साहित्य सेवेची अतिशय नेमकी जाणे. अनेक वर्ष आपण त्यांना प्रमुख दैनिकांमधनं त्यांची सदरही वाचत आलेलो आहोत. माननीय श्री रमणलाल शहा. यानंतर मी व्यासपीठावरती पुढच्या सत्काराला निमंत्रित करेन माननीय श्री पुरुषोत्तम शेठ सर. पुरुषोत्तम शेठ, डॉक्टर शरद अभ्यंकर. माननीय डॉक्टर शरद अभ्यंकर, मी आपणाला विनंती करते आपण व्यासपीठावरती यावं पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी. अनेकविध पुस्तकांमधनं ते आपल्याला भेटलेले आहेत, त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. दिवाळी अंकांमधनं सरांनी सातत्याने लेखन केलेलं आहे. त्यांच्या लेखनामध्येही वैविध्य आहे. लोकमान्य अनेक चरित्रांपासून ते विनोदी कथांपर्यंत त्यांनी लिहिलेलं आहे. भारतातील प्रमुख धर्म, अभ्यास आणि लेखन यामध्ये मग्न असलेले डॉक्टर शरद अभ्यंकर वाईच्या वसंत व्याख्यानमाला असू देत किंवा वाईमध्ये असलेली वाचन संस्कृती असू देत, लोकमान्य टिळक वाचनालय असू देत, या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून वाईमध्ये आणि त्या परिसरामध्ये वाचन संस्कृती रुजावी यासाठी वयाच्या या टप्प्यामध्ये सुद्धा अत्यंत उत्साहाने मार्गदर्शन करणारे माननीय डॉक्टर शरद अभ्यंकर यांना आपण इथे विशेष सन्मानित करतो आहोत. पूर्वसंध्येवरती त्यांचा विशेष सत्कार. पुढच्या सत्कार मूर्तींना मी व्यासपीठावर सन्मानित करेन. माननीय शैलजाताई दाते. शैलजाताई दाते, आपण कृपया व्यासपीठावरती येऊन आम्ही डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते आपणाला सन्मानित करतो आहोत, त्याचा कृपया स्वीकार करावा. शैलजा दाते त्यांचीही दोन पुस्तकं प्रकाशित आहेत, विवेकानंदांच्या पाश्चात्य महिला शिष्य आणि दिव्यमाता विश्ववंद्य विवेकानंदांची ही त्यांची दोन पुस्तकं प्रकाशित आहेत. अमृतघर, जीवन विकास, गुंफण, तरुण भारत यामध्ये त्यांचे लेख सातत्याने प्रकाशित होतात. रामकृष्ण सेवा आश्रम स्मरणिका, पुणेचं भारती विद्यापीठाचं विचार भारती मासिक आणि राजकोटहून प्रकाशित होणारं रामकृष्ण ज्योत मासिक यातून त्या सातत्याने लिहित असतात, त्यांचं लेखन प्रकाशित झालेलं आहे. माननीय शैलजाताई दाते, आम्ही आपणाला विशेषत्वाने इथे सन्मानित करतो आहोत. पुढच्या सत्कार मूर्तींना मी तितक्याच सन्मानाने व्यासपीठावरती निमंत्रित करते. ॲडव्होकेट DV Deshpande sir, आपण कृपया व्यासपीठावरती यावं. साताऱ्यातले ज्येष्ठ वकील म्हणून सर वकील क्षेत्रामधल्या सर्वांनाच सुपरिचित आहेत, पण ज्यांचा संत साहित्याचा अभ्यास आहे, ज्यांचं संत साहित्याचं वाचन आहे, त्यांनाही ॲडव्होकेट DV Deshpande sir अतिशय जवळून माहिती असतील. त्रिपुटीचं आपलं जे धर्मक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे, त्यावरती सरांचा विशेष अभ्यास आहे, त्यावरती त्यांचे ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. संत साहित्याचे विशेष अभ्यासक असलेले ॲडव्होकेट DV Deshpande साहित्य कला विकास प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेत आणि त्या माध्यमातून साहित्य कला याचा विकास होण्यासाठी आजही ते अतिशय उत्साहाने मार्गदर्शन करत असतात आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. आज आपण साताऱ्यामधल्या अनेक ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान करतो आहोत, त्यामध्ये ॲडव्होकेट DV Deshpande तुम्हाला सन्मानित करताना आम्हाला मनापासून आनंद होतोय. डॉक्टर दिलीप पटवर्धन, मी तुम्हाला पुढे निमंत्रित करेन, आपण कृपया पुढे यावं आणि डॉक्टर तारा भवाळकर आपल्याला सन्मानित करतील. त्या सन्मानाचा आपण आमच्या वतीने जो सन्मान होतोय त्याचा आपण स्वीकार करावा. माननीय डॉक्टर दिलीप पटवर्धन, वैद्यकीय क्षेत्राशी गेली कित्येक वर्ष सरांचं नाव अतिशय जवळून जोडलेलं आहे आणि आपण जर विविध साहित्य संमेलनांना जात असाल तर अनेक जिल्ह्यातल्या अनेक साहित्य संमेलनांच्या व्यासपीठावरून सरांनी काव्यवाचन सादर केलेलं आहे. उत्तम कविता करतात ते आणि त्यांचं काव्यवाचन अनेक संमेलनांच्या व्यासपीठावरनं आपण याही आधी कदाचित ऐकलेलं असेल. त्यांचंही मनापासून स्वागत आणि त्यांचा विशेष सन्मान.
श्याम भुरके यांना मी व्यासपीठावरती निमंत्रित करते. पुढचे सन्मानमूर्ती आपले माननीय श्री श्याम भुरके आहेत, सातारचेच आहेत आणि उभ्या महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं श्याम भुरके यांचं व्यक्तित्व. सभेत कसे बोलावे पासून पुढच्या पिढीला अनेक विषयांवरती सरांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाचा लाभ पुढची पिढी उत्तम पद्धतीने घेते आणि सरांनी लिहिलेल्या अनेक पुस्तकांवरतीही आपण तितकंच मनापासून प्रेम केलेलं आहे. माइंड जिम, पुलं एक आनंद यात्रा, पुणे एक साठवण अशी अनेक पुस्तकं तर सरांची प्रकाशित आहेत. सर उत्तम बोलतात सुद्धा, त्याचाही अनुभव उभ्या महाराष्ट्राने याही आधी अनेकदा घेतलेला आहे. आज ज्येष्ठ साहित्यिक या नात्याने आपण त्यांना इथे सन्मानित करतो आहोत. मी सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानते. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती करते. मुख्य कार्यक्रमाकडे म्हणजे मुख्य डॉक्टर तारा भवाळकर बोलतील त्याआधी आपण एक छोटंसं पुस्तक प्रकाशन इथे करतो आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण या पुस्तक प्रकाशनाचं आपल्या हस्ते हे पुस्तक प्रकाशन यावं आणि संभाजीराव पाटणे सरांनी लिहिलेलं जनसंवाद राजमातांचा या पुस्तकाचं आता आपण प्रकाशन करतो आहोत. आपल्या सर्वांनाच राजमाता सुमित्रा राजे भोसले हे अतिशय आदरणीय असलेलं नाव, त्याचं संस्कृती प्रकाशनच्या वतीने हे पुस्तक इथे येते जे संभाजीराव पाटणे सरांनी लिहिलेलं आहे. आणि राजमाता सुमित्रा राजे भोसले यांचा जो जनसंवाद होता, मग तो राजकीय व्यासपीठावरून झालेला असेल, सामाजिक एखाद्या कार्यक्रमामधनं त्या सातारकरांशी त्यांनी संवाद साधला असेल किंवा आध्यात्मिक असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आदरणीय राजमाता सुमित्रा राजे भोसले यांनी जे वेगवेगळ्या ठिकाणी भाषण केलेलं आहे त्या भाषणांचा संग्रह आहे, ज्याचं संपादन हे माननीय संभाजीराव पाटणे सरांनी केलेलं आहे. आणि हा जनसंवाद राजमातांचा हे पुस्तक या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येत आहे. सर्व मान्यवरांना मी बसून घेण्याची विनंती करते आणि आता आपण वळतो आहोत. माननीय डॉक्टर तारा भवाळकर, मी तुम्हाला विनंती करते की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
समस्त सातारकर, सातारच्या साहित्य विश्वामधल्या सारस्वतांचा हा सत्कार माझ्या हस्ते होतो आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले या साहित्य संमेलनाचे यजमान शिवेंद्रजी राजे, त्यांचे सर्व सहकारी, सहकारी बँकेचे पदाधिकारी, प्रत्येकाची नावं आता माझ्या <laughs> लक्षात राहणार नाहीत, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आणि आमचे सन्मित्र मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीता राजे, खास अमेरिकेहून आले असं म्हणतात असे ठाणेदार, पण मला ते फार जवळचे वाटत आहेत. या सगळ्या आवळ्या भोपळ्याची मोठ बांधणारे विनोद कुलकर्णी, सगळ्या सत्कारमूर्ती विशेषतः आवर्जून उपस्थित राहिलेले त्यांचे कुटुंबीय, सहकारी आणि सातारकर रसिक मंडळी, मला मनापासून खूप बरं वाटतं की ज्येष्ठांच्या समोर नतमस्तक होण्याचं मला सुरुवातीलाच भाग्य मिळालं. मी आत्ता शिवेंद्रजी राजेंना म्हटलं होतं, इथं येण्यापूर्वी मला वाटलं होतं की मीच सगळ्यात म्हातारी आहे, पण मला मुद्दाम मिलिंदने प्रत्येकाचं वय कानात सांगितलं. तर सांगायचं तात्पर्य, अशा आयुष्याच्या उंबरठ्यावर असताना कृतिशील असलेली माणसं ही स्वतः आनंदी असतातच आणि आपला भोवतालही आनंदी करत असतात. म्हणून वय हे फक्त आकडा असतो असं जे म्हटलं जातं ते सर्वार्थाने खरं आहे. कृतिशील असणं, निर्मितीशील असणं आणि स्वतःला आणि दुसऱ्याला आनंदामध्ये ठेवणं ही जीवनाची इतिकर्तव्यता आहे. ती इतिकर्तव्यता करणारी सातारकर मंडळी सगळी जी आहेत त्यांनी या पुढच्या संमेलनाला प्रेरणा दिलेली आहे, आशीर्वाद दिलेले आहेत असं मी समजेन. आणि मला ही संधी दिली याबद्दल संयोजक, बँकेचे सगळे पदाधिकारी आणि आमच्या महामंडळाचे पदाधिकारी यांची मी अतिशय आभारी आहे. सर्व ज्येष्ठांचं, बरोबरीच्यांचं आणि कनिष्ठांचंही आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि प्रदीर्घ आयुरारोग्याचं लाभो अशी मी प्रार्थना करते स्वतःचीच, कारण इतरांना कुणाला सांगण्यापेक्षा आपण स्वतः मनापासनं जी इच्छा करू त्याचे पडसाद भोवताली उमटत असतात असं मला वाटतं आणि ते उमटतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. मनापासून सगळ्यांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा शुभेच्छा. थांबते.
धन्यवाद. यानंतर नंदकुमार सावंत सर आभार व्यक्त करतील कार्यक्रमाच्या प्रती.
नमस्कार. आज या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला इथल्या सर्व ज्येष्ठांचा, ज्येष्ठ साहित्यिकांचा सत्कार एका ज्येष्ठ लेखिका, साहित्यिका, माजी या 98व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा मान्य ताराबाई भवाळकर यांच्या शुभहस्ते झालेला आहे. हा सुवर्णयोग विनोद कुलकर्णींच्या संकल्पनेतून महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी सर यांची ही संकल्पना खरं तर ज्येष्ठांना अडगळीत टाकण्याचा आजचा कल पाहता या ज्येष्ठांचा सत्कार करणं ही आम्हाला मिळालेली एक मोठी सुसंधी आहे आणि ती आम्ही घेतली की सातारमध्ये एक साहित्य संमेलन होतं आहे आणि आपल्या साहित्यामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशा ज्येष्ठांचा सत्कार करण्याचा आम्हाला लाभ तुमच्यामुळे मिळालेला आहे. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मंचावरच्या सर्वही उपस्थितांचे आभार मानतो, कारण आता बाकीच्यांना भावार्थ देखण्यांचं भारूड बघायचं आहे, त्यामुळे माझं मी काही जास्त भारूड लावत नाही. मी सर्वांचे आभार मानतो आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व संचालक उपस्थित आहेत त्यांचेही मी आभार मानतो, आपल्या उपस्थितांचे आभार मानतो. धन्यवाद.